सो गाईज, मी ब्लॉग बनवते आता, म्हणजे आमच्या चिऊचा आहे बड्डे 12 नंतर. सो चिऊसाठी मी बनवते बुके. सो बघा. आणि गाईज, बड्डेसाठी चिऊला घेतले मी बुके बनवायला. इथे बुके बनवते चॉकलेटचा. आणि इथे गिफ्ट्स आणलेले आहेत, पण पेपरच ना आणला मी पॅकिंग करायला गाईज. सो आता बुके बनवते आणि झाला का तुम्हाला दाखवते. व्हिडिओ काढायला कोण नाही ना सध्या म्हणून. आणि गाईज, आता मी किंडर जॉय अटॅच करते त्याला, चॉकलेट्स. चॉकलेट असे हे करून घेते, आता अटॅच करून घेते. आणि गाईज बघा, फायनली बुके बनवून झालेलं आहे. हे बघा कसं वाटतंय. आता फक्त हा रिबीन त्याला लावायचा, तो मी लावून घेते. सो फायनली गाईज, बुके झालेला आहे रेडी. आमची चिवचं बुके ये. आणि गाईज, आता आमची बर्थडे गर्ल रेडी होते आणि तिचं तयारीचं बघा कसा चाललाय. कुठला ड्रेस सिलेक्ट करू तोच चाललाय. चॉईस कर कुठला. गाईज, तीन तीन ड्रेस आहेत. मी हा उद्याच्याला बोलते, स्कूलमध्ये जायला प्रिन्सेसचा.
हा कधी झाला? स्कूलमध्ये.
हां, मरमेड. आणि हा एक सिंपल आहे आणि हा एक आहे. सो कुठला?
उद्याच्याला मला तेव्हा आजच्याला.
हां हां, असं आहे का? ठीक आहे, चला रेडी होऊयात. बर्थडे गर्ल आमची रेडी होती. शूज.
मोबाईल आपण आयफोनचा.
हा, आयफोन आणायला जाणार.
आयफोन. गोल्डन वाला.
हो.
16.
हां, चला मग. सो आता आमची बर्थडे गर्ल रेडी होईल, नंतर तुम्हाला भेटेल. हां, आटप कॅमेऱ्यावरती.
कुठे?
अरे माझा कामच आहे.
आणि गाईज, आमच्या चिऊच्या बर्थडेला आले सगळेजण, मामा चिऊचे.
मी तुला देणार. आपल्या दोघांचा आहे. तो डबल टाक खाली.
इकडं बघ स्टार.
हुशार आहे, हुशार. गावात येणार आहे.
हा
हा, आता आहे ते झाला.
Hello vlog, welcome to my guys.
हा
बरोबर आहे, असंच पाहिजे फोटो काढताना बरोबर आहे.
त्याला बोललो तर तो कुठे आहे?
चला.
थांब बाय.
अजून घे, झूम कर.
त्या खांगलगरी बघ कसं बसले ते खांगलगरी.
ती तेवढीच दिसत आहे.
हा घे, वरती घे, आउट कर. विसरला सगळा तो.
Hello vlog, welcome to my guys. अरे फोटो काढा कोणीतरी.
भक्ती दीदी,
काढ रे.
भक्ती दीदी.
आणि गाईज, आमच्या चिऊचा गिफ्ट बघा. यो मम्मीकडून, बाबांकडून बाकी आहे. हा एक आहे बाबांकडून, अजून एक आहे. चला तिकडं, चला करा सुरुवात.
आवाज का नाही?
डायरेक्ट आपण आरती करा.
आता मेणबत्त्या लाव. पिऊला पण लाव. पूजा पण लावता. हा, पूजा पण, पू बघते बघ कशी, पूला पण लाव.
लाव.
हा, पूजा पण लाव. त्या दोघींना टिला लाव ना, किंडर जॉय मला दे.
लागलं, पडला. हम्म?
मी तू.
बाबाचा आता.
हम्म.
थांब जरा.
कापत.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bhakti, happy birthday to you.
सांडल.
जा बाबा जा. Welcome to my guys and my mummy भरविंग my cake.
हा, थांबा, फुला बघ.
चला, भक्तीच्या आईकडनं 200 रुपये, भक्तीच्या काकीकडनं 500 रुपये, भक्तीच्या आजीकडनं 700 रुपये आणि भक्तीच्या घरच्या मायाच्या आजीकडनं 1000 रुपये. असे म्हणजे आपले 2000 रुपये कमाई झालेली आहे. आपण देतो चला.
मंडळ आपला आभारी आहे, धन्यवाद.
मंडळ आपला आभारी, सगळ्यांचा धन्यवाद. अय तू आमच्या पाठीचा.
आणि या अंकल कडून 2000 रुपये.
100%. दोन काय चार देऊ, अख्खा उत्सव सगळा पेटून टाकू आपण. चला.
उत्सव भेटवाला वाटतं.
100%. हॅपी बर्थडे.
होय ना?
छोटा घे, मोठा नाही.
नाही, फक्त चॉकलेट वालाच काही.
काय काय पडला घे खाऊन.
फोटो नहीं आ रहा है.
फोटो निकालने का नहीं आपण काल.
लाव खाली.
केक खाया.
Happy birthday.
Happy birthday.
हे बघ.
Happy birthday.
असं तू देते दिद्याला गिफ्ट?
Okay. दे इकडे.
हा, बोल, हॅपी बर्थडे टू you बोल. आमचा फोटो काढा एक असा.
किसे इधर देखो.
तिकडे बघ.
बाय खाली का मान कर, मान खाली तर.
बेटा, इधर देखो.
दोन फोटो काढा होता.
हम्म.
हे ओके.
असं कर, हात मिळव.
आदमीला दिद्याला दाखव दिद्या.
धाकट्या घालतो आमच्याकडे लक्ष पण देत नाही.
दिदीने किंडर जॉय खोलला आणि काय भेटला?
ए, तुम्हाला काय आहे का लाज आहे चला.
हा, प्रिन्सेस भेटली मस्त.
बारबी भेटेल.
मी याचा सांगितलेला हॅरी पॉटरचा नाही भेटला इथं आपल्या इथं हॅरी पॉटर. हा, गिफ्ट फोड, गिफ्ट फोड.
नाही.
हा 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 हा, मला आहे ते बघ, ती बावली तुला आहे ना, मला आहे तो तुझा यो माझा यो. ओके ओके, बघू तुझ्या बर्थडेला बघू काय ते.
ए भक्ती, बाबाला सांग 1000 रुपये आम्हाला द्यायला.
थांब, बघते गिफ्ट अनबॉक्सिंग करते नंतर मग तुमचे कॉम्प्रो होऊ द्या.
कॅस्ट्रॉल वाल्याची पोरगी जप्त किंड्या किंड्या. कॅस्ट्रॉलची पोरगी किंड्या केली किंड्या. ते ती
दाखव.
वास येतो वास.
दाखव.
गाईस, थांबा.
हा हा.
निकित नाही भाऊ.
ए किशोर, चौली वांगा पटकन
एअर स्पेसचा कलर आणि
बघितला माझ्या
पोडाचं आहे तर पोडाचं आहे.
थांब.
हा ताय ताय हा तुम्ही काय आणला दिद्याला दाखव. ही आणली ना, ही बघ, ही आणली ना दिद्याची आहे ना ही, कोणाची?
तुला पाहिजे?
आ ताई आहे, कसं आहे, मस्त आहे ना? कुणाचा आहे तो? पूजा. यो दिद्याचा, यो माझा ना. तिकडं बघ आता, तो बघ
हा, सकाळ झाली.
कोंबडा वाटायला लागला.
अरे अक्का उचल.
हा आई शाडू आणा बघ, बीप बीप आणा, बीप बीप आई शाडू तिला त्या देतो.
काय काय आय शाडू नाही तो कलर आहे कलर. अरे
हा हा काय काय आई शाडू बीप.
लिप आणलंय, लिप पिप सगळं आणलंय. हे बघ ॲबलो, हे बघ ॲबलो, बघ ॲबलो, हे बघ कलरचे ॲबलो.
हा हा आय बो ते बघ, तो बघ.
हे बघ इकडे ॲबलो.
हा
ए कलर आहेत ते, I shadow नाही बापू.
हा colour कलर मग आय शॅडो, तो आय शॅडो.
हे ना
हा काय पू, काय आय शॅडो कलर ना बघू पू काय सांग.
टोल्यात टाकला हिने. ए पू, ह्यो काय आहे? ह्यो काय आहे? आय शॅडो आहे.
आय शॅडो
लिप, लिप आहे, ठेव लिप.
लिपस्टिक आहे ना बाबू?
म्हणजे तुझा उद्या उद्ध्वस्त करून टाकेल.
हा हा वेप
लिप
वेप.
ताब्यात घेतला का ते पण लावेल ते.
हा हा ठेवून दे, सांग आता.
कर बंद.
हा सांग.
सकाळ सकाळ झाली, सकाळ झाली.
कधी पण आवड.
हे नाही मारते.
काय सांगता आमची बाबू, काय सांगता बाबू?
बाबू आले, बाबू आले रडून परत घरी.
काय बाबू, बाबू रडत आले, आय शॅडो पाहिजे.
आय शॅडो बघायला. आय शॅडो दाखव कसा आहे, दाखव.
हा यो यो बाबूचा आय शॅडो आहे.
यो आय शॅडो हात लाव.
हा कुठे आय शॅडो?
लाव डोल्याला,
काय आहे बाबू?
लाव डोल्याला.
आय शॅडो आहे हो का? हा बापरे, झाला का? बघू बघू काहीतला दाखव आय शॅडो.
लिप, लिप घे, लिप घे. कुठली बाय, कुठली बाय?
लिपस्टिक कुठे आहे? हे नाही खालचे, हा खालचे काय काय नाही
हे काय हे देऊ.
अरे ते कलर आहे पागल.
ते पण नाही जमत.
शी
हे रे ते नाही लिपस्टिक आहे. बापरे तुला समजत नाही का ते लिपस्टिक आहे कलर
क्रीम कलर आहे तो पण
हे बघ, हे हात दाखव तुझा, हातावर वाटते का बघ.
नाही. ओके का? हा नाही उठत आता, नाही उठत.
ती काय कलर आहे, कलर.
आहे कलर आहे बघ.
काय ये मिळतच नाही. हा हा कलरची लिपस्टिक आहे का तुम्हाला समजत नाही?
आणि ही कुठली आहे?
चला ए गुड नाईट बाय कर, गुड नाईट बाय. सकाळी लावू आपण.
ही कुठली आहे?
हा हे काय आहे? काय आहे बाबू? आजच्या का काय चा काय करायचं ते?
आहे का काय आहे?
नाही सांग नाही कलर.
नाही. हा काय आहे?
ए उद्या उद्या दाखव ना फेशियल करून तिला कलर.
हा कलर कलर करून दाखवा दिद्या. हा ओके ओके. दिदे पण वाटल, तू पण वाटल.
ए ते झोपाचं झोपवा काय करायचं ते लावत रातभर झोप.
दिदे इकडं बघ दिद्या, दिद्या झाला ना बर्थडे सेलिब्रेशन. आणि गाईज इकडं बघा, ही परत आली.
कशी परत?
हा काय ही परत आली.
ए यो पीप नाहीये, ही पीप आहे.
हा ही पीप आहे.
कसा करून ओके
कशी पीप दाखव. आता तुला ओरिजिनल पीप भेटली ना. हा बघ दिद्याला काय काय आहे, बघ दिद्याला काय काय. वाव, हा बघ, हे बघ काय मस्त ना, छान.
धर धर धर.
लिपस्टिक लावा लागले बाबांना बघू. हा बस आहे, बस आहे.
आहे बघ मस्त दिसते.
चला. आणि गाईज आमचे दिद्याचे गिफ्ट बघा. आता आणि गाईज आता मी खाते केक, केक खाऊन घेते. चिऊ आमचे चेंज करून बसलेले. आणि दिद्याने शूज बीज बघा कसे इथेच टाकले. या गाईज केक खायला थोडासाच खाते का, एवढा नाही खात दाखवायला. <laughs> आणि हे किंडर जॉय कसे फोडून टाकले चिवने. सो गाईज आमची बर्थडे गर्लची गुड मॉर्निंग झालेली आहे. हॅपी बर्थडे चिऊ. सो चिऊ आता निघालाय स्कूलला. सो चला रेडी होते चिऊ ना. आणि गाईज चिऊला सकाळ सकाळ बर्थडे गिफ्ट यायची सुरुवात झाली ना. मामांच्या बाबांनी पैसे दिले. इकडं बघ. बाय कर. आणि गाईज सकाळ सकाळ आमचे चिऊ निघाले स्कूलमध्ये. हो बसायला मामा, बाय. आणि गाईज आता बर्थडे गर्ल कुठे निघालेले?
आयफोन घ्यायला.
आयफोन घ्यायला. सो चला.
ते आता मी किती दिवस बघतोय ना.
आणि गाईज आम्ही चाललोय आता गाडीवरती चौघे चौघे जण, दीदी दादू ना. चला. आणि गाईज आम्ही आलोत नक्षत्र टेलिकॉम मध्ये मोबाईल घ्यायला. कुठे चिऊ पिऊ?
गोल्डनचा आयफोन पाहिजे. कोण तीन डोलेवाला का? मग कोणता पाहिजे? हा पाहिजे.
कुठला?
अरे तोच आहे गोल्डन आयफोन.
माझा मोबाईल आहे, काय पण करू शकतो.
अरे कुठला घेतेस?
पॅक.
आणि परत फोन परत.
त्यात नाही, तो बॉक्स इकडे टाक. मोबाईल हा टाक इकडे. हा बघ, हा पण टाक. येस, झालं. कॉंग्रॅच्युलेशन भाऊ.
घेतला शेवटी.
चला, thank you. आणि गाईज, नक्षत्र टेलिकॉममध्ये नक्की विजिट करा. आमचे दादा मस्त मोबाईल देतात, छान छान क्वालिटी. काय बोला.
धन्यवाद तुम्ही इकडे शॉपिंग केल्याबद्दल. कशी सर्व्हिस वाटली तेही सुद्धा सांगा तुम्ही.
मस्त आहे तुमची सर्व्हिस.
700 पट.
हा, लगेच. हा, कोणाला पाहिजे असेल, मोबाईल घ्यायचा असेल तर दादांच्या शॉपमधून घ्या.
ठीक आहे.
सो गाईज, आता आम्ही मोबाईल घेऊन निघलो आहोत घरी जायला. आम्ही घेतलेले मोबाईल. चला. हे खुश का? हॅपी? चला. आणि गाईज, आमची बर्थडे गर्ल मोबाईल घेऊन आलेली आहे घरी. हं?
Samsung, Oppo, Samsung, Oppo.
घे, कर.
काढ. खोल.
राहू दे.
काढतात ना.
आणि गाईज, बघा आमचा आयफोन 16 प्रो मॅक्स चिवचा आमच्या.
काढ.